मी विद्या आणि हे आहे पंचपक्वान्न. चला तर सुरू करूया चवीची नवी सफर. आज आपण बनवणार आहोत दराब्याचे लाडू, म्हणजेच सोजीचे लाडू. सुजीचे नाही, सोजीचे लाडू. सोजीचे लाडू म्हणजे गहू भिजवून आणि त्याची पिठी काढून त्याचे तयार केलेले लाडू. इथे मी एका पातेल्यामध्ये एका ग्लासच्या साहाय्याने दोन ग्लास इतके गहू स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून एक बोटभर पाणी त्यावर ठेवून साधारण पाच ते सात मिनिटं भिजत घातले आहे. आणि पाच ते सात मिनिटांनंतर हे गहू छान उपसून काढायचे आणि त्यातलं पूर्ण पाणी निचरू देईपर्यंत आपल्याला ते चाळणीत ठेवायचे आहे. आणि पूर्ण पाणी निचरल्यानंतर आपल्याला हे गहू छान सुती कपड्यावरती पसरवून द्यायचे आहे. आणि सुती कपड्यावर पस पसरवल्यानंतर आपल्याला त्याला तेल आणि मीठ लावून छान चोळून घ्यायचे आहे. आपल्याला तेल आणि मीठ अशा प्रकारे चोळायचे आहेत जे पूर्ण गव्हाला व्यवस्थित लागतील. आणि आता हे गहू आपण रात्रभर अशा पद्धतीने बांधून ठेवून देणार आहोत. आणि दुसऱ्या दिवशी हे गहू पाच ते सात तास वाळवून फॅन खाली दळून आणायचे आणि ते अशा पद्धतीने आपल्याला चाळून घ्यायचे आहेत आणि याची पिठी तयार करून घ्यायची आहे. आता ही पिठी आपण छान तुपावर भाजून घेणार आहोत आणि हा कोंडा आपल्याला टाकून द्यायचा आहे. आता मी एका कढईमध्ये साधारण चार चमचे इतकं तूप घेतलं आहे आणि त्यामध्ये आपण ही पिठी थोडी थोडी करून छान भाजून घेणार आहोत. पिठी आपल्याला मध्यम गॅसवरच भाजायची आहे, गॅसची फ्लेम हाय ठेवायची नाहीये. आणि त्याच ग्लासच्या मापाने आपण इथे अर्धा ग्लास इतकं बारीक रवा घेतलेला आहे आणि हाही रवा आपण छान खरपूस असा भाजून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता ही पिठी अशा पद्धतीने आपल्याला भाजायची आहे. पिठी भाजताना आपल्याला भरपूर पेशन्स ठेवून ही पिठी भाजायची आहे. आता ह्या पिठीमध्ये आपण भाजून घेतलेला रवाही टाकून घेऊया. रवाही अशा पद्धतीने भाजायचा आहे जेणेकरून आपल्या रव्याचा कलर अधिक जास्त बदलला नाही पाहिजे, नाहीतर आपला रवा करपट लागतो. अशा पद्धतीने आपल्याला रवा आणि पिठी छान प्रकारे भाजून घ्यायची आहे. आता यामध्ये एक चमचा इतकी वेलची,
अर्धा चमचा इतके सुंठ पावडर आणि अगदीच दोन चिमूट इतकी जायफळ पावडर आपल्याला यात घालून घ्यायची आहे. आणि त्याच ग्लासच्या मापाने इथे मी साधारण एक ग्लास इतकी पिठी साखर घेतली आहे आणि त्यावर अगदी ओंजळभर इतकीच आपल्याला पिठी साखर घ्यायची आहे. तुम्ही गोड तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि इथे आवडीनुसार ड्रायफ्रूट्स छान बारीक करून तळून आपण यात घातलेले आहे. आता हे सगळं मिक्स करून अशा प्रकारे आपण लाडू बांधून घेऊया.
तयार झाले आहेत आपले सोजीचे म्हणजेच दराब्याचे अगदी पौष्टिक असे लाडू तयार. आशा करते तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील. जर आवडत असतील तर like, share with your friends and family.
आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू